जालनेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आम्ही या ठिकाणी राबवायचा ठरवलं होतं, सोलर पॅनलचा. आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे परंतु संपूर्ण देशामध्ये पहिली जालना महानगरपालिका अशी आहे की जी महानगरपालिका ग्रीन एनर्जी सोलरची विद्युत या ठिकाणी वापरणारी कदाचित पहिली महानगरपालिका आपल्या देशातली या ठिकाणी असणारी किंवा देशातली आहेच पहिली. आम्ही हा प्रयत्न केला की जालना महानगरपालिकेला चार कोटी रुपये विजेचं बिल दर महिन्याला भरावं लागत होतं. त्यामुळं वॉटर, गटर, मीटर आणि स्वच्छता या कोणत्याच विषयावरती नगरपालिका महानगरपालिका खर्च करू शकत नव्हती. मी स्वतः यामध्ये अत्यंत जातीने लक्ष घातलं आणि यासाठी सत्त्याण्णव कोटी रुपये निधी या ठिकाणी मिळवला. आणि आपण बघताय की एवढा मोठा सोलरचा प्रकल्प आता ऐंशी ते नव्वद टक्के काम याचं पूर्ण या ठिकाणी झालेलं आहे. आणि हा प्रकल्प उभारल्यानंतर जालना नगरपालिकेमधून जे महिन्याला तीन चार कोटी रुपये बिल जायचं ते बिल आता जाणार नाही. तेवढा खर्च लोकांच्या जनतेच्या कामावरती या ठिकाणी होणार आहे, वॉटर गिटर मटरवर. त्यामुळं खूप मोठी बचत या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आम्ही सर्व बेसिक गोष्टी या शहराच्या करतो. बेसिक शहराला पाणी आम्ही थेट जायकवाडीहून आणलं, पाणी आम्ही आणलं, आता सोलर आम्ही केलं, बाकी सर्व गोष्टी आम्ही करतो. पण काही लोक नाहक आमचं पाहून क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करतात. त्यांचं त्यांना लखलाव आहे, त्यांना पाच वर्षामध्ये काही दिवे लावता नाही आले. परंतु आम्ही या ठिकाणी सर्व काही बोंब न करता, फार गाजावाजा न करता शहराला विकासाच्या दिशेने या ठिकाणी घेऊन जात आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय दादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणे या ठिकाणी काम करतो आणि चांगल्या पद्धतीनं पंकजाताई मुंडे आणि या सर्व लोकांचं, माननीय बावनकुळे साहेब या सर्व लोकांचं सहकार्य निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी लाभतं. आज हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर जालना महानगरपालिका पैशाच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण या ठिकाणी होईल आणि हा प्रकल्प जालना शहरासाठी आम्ही आणला याचा अभिमान मला वाटतो, आनंद वाटतो की जालना शहराच्या बेसिक गोष्टीमध्ये आपण लक्ष घालू शकलो. धन्यवाद.